नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बोरगाव येथील प्रभाग क्रमांक 14मध्ये युवा उद्योजक अभिनंदन उर्फ बच्चू पाटील यांच्या हस्ते रस्ता कामाचा प्रारंभ करण्यात आला. अध्यक्षस्थानी नगरपंचायत नगराध्यक्ष पिंटू कांबळे उपस्थित होते. प्रारंभी उपनगराध्यक्षा भारती वसवाडे, नगरसेविका शोभा हावले व मान्यवरांच्या हस्ते जेसीबी मशीनचे पूजन झाले. त्यानंतर उद्योजक अभिनंदन पाटील यांच्या हस्ते रस्ता कामाचा प्रारंभ करण्यात आला. नगरसेवक माणिक कुंभार यांनी अनेक वर्षापासून या प्रभागातील रस्ते नादुरुस्त झाले होते, पण 2 वर्ष सभागृह अस्तित्वात नसल्याने रस्त्याचे काम रखडले होते. सध्या या प्रभागात 15व्या वित्त आयोगातून मुख्य रस्त्यासाठी 28 लाखांचा निधी मंजूर झाला आहे. हे काम दर्जेदार होणार असून प्रभागातील नागरिकांसह व वाहनधारकांची गैरसोय दूर होणार असल्याचे सांगितले. यावेळी उद्योजक अभिनंदन पाटील, नगरसेवक माणिक कुंभार यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास नगरसेवक अभयकुमार मगदूम, जावेद मकानदार, शोभा हावले, दिगंबर कांबळे, राजू खोत, सत्याप्पा एकारे, कर्याप्पा गावडे, शिवाजी तोडकर, बाळासाहेब वसवाडे, शिवाजी कोरवी, संजय साळवी, दिलीप महाजन, शिवानंद कुंभार, रावसाहेब चिगरे, सरदार चोकावे, अमजद शिरडोने, अयाज सौदागर, शबीर दाभाडे, सोमनाथ माळे, मुख्याधिकारी स्वानंद तोडकर यांच्यासह नागरिक उपस्थित होते. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
स्वर्गीय आदरणीय दादांच्या आशीर्वादानं 14 वार्डच्या आज रोडच्या उद्घाटन समारंभास आमचे तुमचे सगळ्यांचे लाडके नेते आदरणीय बच्चूअण्णा पाटील, आमचं तुमचं सगळ्यांचं 14 वार्ड आणि 15 वार्डांचं सौभाग्य समजतो मी आज ते नेता आल्यात, कारण जास्तीत जास्त त्यांनी कुठल्या उद्घाटनाला जात नाहीत. माझ्यावर असलेलं प्रेम आणि 14-15 वार्डमधील त्यांचं त्यांनी केव्हा इलेक्शनमध्ये येत्यात तेव्हा सारखं सांगत असतात. परवाच मला म्हटलं ते की गेल्या इलेक्शनला इकडे कवा डांबरी करतो तवाच येणार, म्हणून ते सौभाग्य आम्हाला लाभलं आहे. त्याबद्दल मी बच्चूअण्णांचा अगदी 14 आणि 15 वार्ड मिळून त्यांना अगदी कोटी कोटी धन्यवाद देतो. त्यांनी ह्या कार्यक्रमाला आल्याबद्दल मी त्यांचं प्रथम अगदी मनापासून स्वागत करतो. बोरगाव पट्टण पंचायतीचे अध्यक्ष आदरणीय पिंटू कांबळे, उपाध्यक्ष वसवाडी वहिनी, आमच्या नगरसेविका हवले वहिनी, दिगंबर साहेब, पट्टण पंचायतीचे प्रमुख पोपटांना, इतर सर्वच आपले नगरसेवक आणि पत्रकार बंधू भगिनींनो, प्रथम मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करून सांगतो की प्रत्येक वेळी या वार्डातील तो मेन रोड होता आणि सारखं सगळ्यांची मागणी होती की बाबा हे रोड लवकरात लवकर व्हावं आणि आम्ही बच्चांना असू दे, पोपटांना आणि उत्तमानांच्या कानावर घालून त्यांनी काय नाही 14 वार्डला तेवढं निधी द्या म्हणून पुढाकार करून ते निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद मानतो. बसानावर घर ते पठाण घरापर्यंत 28 लाख रुपयाची निधी त्यांनी मंजूर करून दिल्यात. हे रस्ता लवकरात लवकर व्हावं आणि कॉन्ट्रॅक्टरांनी छान पद्धतीने रस्ता करावा आणि सर्व नागरिकांनी त्याला सहकार्य करावं असं मी तुम्हाला विनंती करतो. आणि एकदा मी बच्चनांचं अगदी मनापासून धन्यवाद मानतो की त्यांनी ह्या उद्घाटन कार्यक्रमाला आलं आणि माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याचा सत्कार केला.
कुठं आलं भारी भारी.
वाढदिवसानिमित्त माझा सत्कार केला. मी आयुष्यात पण त्यांचा धन्यवाद मानतो आणि असंच आयुष्यभर त्यांचं प्रेम या वाड्यावर आणि माझ्यावर होऊन दे असं मी त्यांना ईश्वरशी प्रार्थना करतो आणि थांबतो.
भरपूर भारी बोलायला की आता.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.